नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, सत्यनारायणची पूजा असते आणि त्या पूजेच्या दिवशी स्वानंदीला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा असतो. परंतु एक मोठा गोंधळ होणार आहे आणि तो म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक जेव्हा स्वानंदी बनवणार आहे तेव्हा मात्र त्याच्यामध्ये आता विघ्न आणायचं काम हे मल्लिका करणार आहे. पण स्वानंदीच्या या सगळ्या गोष्टींमध्ये कितीही विघ्न आणायची काम मल्लिकानं केलं तरीही या सगळ्यामध्ये एक गोष्ट मात्र भारी होणार आहे की ज्याचा विचार कोणीच करू शकत नाही. कारण ही गोष्ट अशी असणार आहे की जेव्हा हे सगळं घडणार आहे तेव्हा मात्र इकडे आता ज्या त्यामुळं मल्लिकाची वाट लागणार आहे आणि मल्लिका मात्र चांगलीच याच्यामध्ये पुरती अडकणार आहे. तर हे सगळं कशा पद्धतीनं होणार? कारण स्वानंदीवरती हे सगळी कारस्थानं करणारी मल्लिका जी आहे ती यामध्ये पूर्णपणे अडकणार आहे आणि याच्यामुळं मल्लिका स्वतःचं तोंड तर जाळून घेणारच आहे, पण त्याचबरोबर तिचं कारस्थान सुद्धा समोर येणार आहे, ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इकडे मल्लिका त्याचबरोबर हे सगळेजण उठलेले असतात आणि जेव्हा उठून बाहेर येतात तेव्हा मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. कारण जेव्हा इथे येतात तेव्हा पाहतात तर काय, स्वानंदी सकाळी उठलेली असते आणि सकाळी उठून स्वानंदी पूजा करत असते. मग तिने जी आरती करत असते त्या घंटीच्या आवाजाने या सगळ्यांना धक्का बसलेला असतो आणि हे सगळेजण उठून आता बाहेर आलेले असतात. त्यांची झोप मोड झालेली असते आणि त्यासाठीच ते सगळे बाहेर आलेले आहेत. आता मात्र इकडे प्रश्न पडतो की ही स्वानंदी नक्की का आणि कशासाठी कशासाठी हे सगळं घडतंय? यामुळे आता सगळेजण बाहेर आले, स्वानंदीवरती ओरडायला सुरुवात केलेली आहे. त्यांना असं वाटत असतं की स्वानंदी जी आहे तिने मुद्दामहून केलेलं आहे म्हणून सगळेजण स्वानंदीवरती ओरडत असतात. सगळेजण म्हणजे कोण, तर मल्लिका, अर्पिता आणि त्याचबरोबर अंशुमन. अंशुमन तर म्हणत असतो की दादाने या घरामध्ये काही नियम घालून ठेवलेले आहेत आणि ते नियम जे आहेत ते पाळावे लागणारच आहेत. जर दादाने ठरवलेलं आहे ना तर ते नियम सगळ्यांनी पाळणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं दादाचंच असं म्हणणं असतं की कोणीही सकाळी कोणालाही डिस्टर्ब करायचं नाही, आपल्या घरातले काही जे नियम आहेत ते पाळावे लागणार आहेत. परंतु ज्या पद्धतीने तो बोलत असतो, तिला म्हणत असतो तुला कळतंय का, तुझे काय केलेलं आहेस, आणि त्यामुळे आजी भयानक चिडते. खरं तर समरला सुद्धा राग आलेला असतो आणि समर म्हणत असतो की बस झालं, आतापर्यंत खूप गोष्टी ऐकलेल्या आहेत, पण हे सगळं जे काही तुझं चाललेलं आहे ना ते मला अजिबात पटलेलं नाही. आता मात्र इकडे समरला सुद्धा धक्का बसलेला असतो, कारण समर म्हणत असतो की या सगळ्या गोष्टींमुळं तू ज्या पद्धतीने तुझ्या वहिनीशी बोलत आहे ती पद्धत मात्र चुकीची आहे. आणि खरंच आहे की ज्या पद्धतीने तो बोलत असतो स्वानंदीशी ही गोष्ट पटलेली नसते. आजी तर स्पष्टपणे सांगते की आत्ताच्या आत्ता माफी माग. आता इकडे अंशुमनला वाटतं की त्याचीच माफी मागायला सांगितली जाते. मग अंशुमन आजीला सॉरी म्हणतो, तेव्हा आजी म्हणते की माझी नाही, तुला माफी मागायची आहे ती स्वानंदीची माफी मागायची आहे, आत्ताच्या आत्ता तू स्वानंदीची माफी माग. आता मात्र अंशुमनला राग येतो, पण समर सुद्धा त्या क्षणी सांगतो की ती या घरची सून आहे आणि तिने कोणाला कुठलीच गोष्ट विचारायची गरज नाही. स्वानंदीला जे काय करायचं आहे ते स्वानंदी स्वतःहून करू शकतात असं समरनं सांगितल्याबरोबर आजी सुद्धा पाहत असते. आजी पण म्हणते की हो स्वानंदी, उद्यापासून तुला सकाळी उठून पूजा करायची आहे ना, तू सकाळी उठून पूजा कर, तुला कोणी काही म्हणणार नाही असं आजीने सांगितल्यानंतर स्वानंदी हो म्हणते. कारण आता घरातली देवाची पूजा करायला जर हे विघ्न आणत असतील तर ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि म्हणूनच आजीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की आजी म्हणते की स्वानंदी, आज आपण सत्यनारायणाची पूजा करणार आहोत आणि त्यासोबतच काही गोष्टी करायच्या आहेत आणि त्या म्हणजेच की तुला आता एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक. जो नैवेद्य लागणार आहे तो सगळा नैवेद्य तुला बनवायचा आहे. तेव्हा स्वानंदी म्हणते की आजी काहीच हरकत नाहीये, अहो मला ह्या सगळ्या गोष्टी जमतात, मी नक्की करेल असं स्वानंदी सांगू लागते. मग स्वानंदी आता आरती घेऊन आलेली असते, समरला ती आरती देत असते, परंतु समर मात्र आरती घ्यायला नकार देत असतो. स्वानंदी म्हणते की हे काय म्हणजे माझ्यावरचा राग माझ्यावर काढा ना, माझ्यावरचा राग इथे देवावर काढायची काहीच गरज नाही. तेव्हा समर म्हणत असतो की नाही मला नको आहे, मी हे नाही काय करत. तेव्हा मात्र स्वानंदी म्हणते बरोबर आहे तुमचं, मला सगळं माहिती आहे, परंतु तुम्ही आरती घ्या. तो काही आरती घ्यायला तयार नसतो. आणि मग स्वानंदी येते आणि स्वानंदी त्याला बोलत असते, त्याला फोर्स करत असते. तेवढ्यात आजी तिथे येतात आणि आजी म्हणतात पिंट्या काय चाललंय तुझं हे, तुला आरती घ्यायला सांगितले ना, आरती घे. तेव्हा तो म्हणत असतो की मला नकोय, परंतु आजी मात्र ऐकायलाच तयार नसते. आजी त्याच्यावरती फोर्स करत असते, तुला आरती घ्यावीच लागणार आहे. मग मात्र आता पेंट्याच्या पुढे कोणताच पर्याय राहत नाही. मग पेंट्या आरती घेतो. आता स्वानंदीला सांगितलंय पुरणपोळीचा स्वयंपाक करायचाय. इकडे अंशुमन, मल्लिका आणि त्याचबरोबर अर्पिता यांचा प्लॅन सुरू होतो. ते म्हणतात की चला आता आपल्याला आणखी एक आयती संधी मिळालेली आहे, या संधीचा आपल्याला सोनं करायचं आहे, एवढंच त्यांच्या डोक्यात सुरू आहे. म्हणून ते सगळेजण आत जातात आणि मग स्वानंदी कुकर घेते, डाळ शिजायला टाकते. ही सगळी तयारी तिची चाललेली आहे. कुकरला डाळ टाकते आणि तिथून बाहेर येते. आजीने तिला देवघरात बोलवलेलं असतं, पूजेसाठी लागणारे भांडी वगैरे सगळं त्या काढून ठेवत असतात.
मग तेवढ्यात तिथे आता मल्लिका जाते आणि कुकरमधलं पाणी काढते आणि कुकर तसाच रिकामा गॅसवर ठेवते आणि मुद्दाम हे सगळं कारस्थान तिचं चाललेलं असतं. परंतु त्याच वेळी रोहिणी तिथं असते. रोहिणी आता पाहते आल्यापासून या मल्लिका मॅडमचं वेगळं काहीतरी सुरू आहे. त्या प्रत्येक वेळेस कोणाला तरी मुद्दाम इजा करण्यासाठी हे सगळं करत आहेत हे तिच्या लक्षात आलेलं असतं. पण ती बिचारी नोकर, ती काय बोलणार, ती मात्र शांतच राहते. त्यानंतर मल्लिकाने पाणी काढून टाकलेलं असतं, कुकरचा गॅस फुल केलेला असतो आणि ती बाहेर येते आणि आजींना मुद्दाम म्हणत असते की आई, तुम्हाला काय हवं होतं का, म्हणजे तुम्ही बोलला नाहीत मगाशी. तेव्हा आजी म्हणतात की हो ग, किचनमध्ये मला जायचं होतं नैवेद्यासाठी आणि ब्राह्मण येणार आहे त्यांना शिदा द्यायसाठी ते साहित्य काढायचं आहे. मल्लिकाला म्हणत असतात तू चल. मल्लिका मात्र यायला तयार नसते. शेवटी आजी म्हणतात की अगं चल ग, काही वरच्या डब्यात ना मला काढता येत नाही, तू काढून देशील. आणि मग आजी मल्लिकाला घेऊन येतात. खरं तर तिचा असा डाव असतो की आजींना दुखापत झाली पाहिजे, त्याच्यासाठी हे सगळं कारस्थान तिनं केलेलं असतं. परंतु अचानक तो कुकर बिना पाण्याचा असतो आणि तो फुटतो आणि आजींना भाजण्यासाठी तिनं केलेलं कारस्थान तिच्या अंगलट येतं, कारण त्या क्षणी तिथं स्वानंद येते, आजींना बाजूला खेचते, त्या कुकरचं झाकण उडतं आणि त्यातली सगळी डाळ मल्लिकाच्या तोंडावर पसरते. तेव्हा मात्र आता तिला बरोबर त्या गोष्टीची शिक्षा मिळालेली आहे, कारण तिला असं वाटत होतं की तिनं जे काय करते ते कोणाला काहीच कळणार नाहीये, कधीच कळणार नाहीये, तिला वाटेल तसं ती वागेल आणि तिच्या मनाप्रमाणे गोष्टी घडतील. परंतु प्रत्येक वेळेस प्रत्येक कारस्थान मल्लिकाचं जसं तिच्या स्वतःवर उलटत गेलेलं आहे, अगदी तसंच तिचं जे कारस्थान आहे ते आत्ता सुद्धा तिच्यावरच उलटलेलं असतं. अंशुमन म्हणत असतो की आई, मी तुला आधी विचारलं होतं तू काय करणार आहेस, पण तू मला सांगितलं नाहीये. आता कळलं का तुझा डाव तुझ्यावरच कसा उलटलाय ते? आणि आता पोरंही तुला चिडवू लागतात. म्हणजे देवाने खरंच स्वानंदी निर्मळ आहे हे स्पष्ट झालेलं असतं. परंतु एक गोष्ट घडते ती म्हणजे समर तिथे येतो आणि मल्लिकावरती ओरडायला सुरुवात करतो. आता मल्लिकाला प्रश्न पडतो की हा माझ्यावर का ओरडतोय, म्हणजे मी काय केलंय असं तिचं म्हणणं आहे. परंतु समर म्हणतो की काकू, मगाशी मी पाहिले रोहिणीला जेव्हा तू इथून घालवून देत होती त्यावेळेस मी आत येत होतो आणि तेव्हाच मी पाहिलेलं आहे तू स्वतः कुकरमधलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि रिकामा कुकर गॅसवर ठेवलाय. रोहिणी तुला म्हणत सुद्धा होती की मॅडम असं का करताय, असं केलं तर कुकर फुटेल, पण तू तिला बाहेर काढलं आणि सांगितलं तोंड बंद करायचं. पण हे सगळं मी ऐकलेलं आहे, हे सगळं तुझं कारस्थान आहे आणि हे तुझ्या चांगलट येणार आहे, एवढं लक्षात ठेव. आणि आता तुझ्याच कर्माची शिक्षा तुला मिळाली. कसं एवढ्या खालच्या थराला जाशील असं मला वाटलं नव्हतं. शेवटी तू स्वानंदीला त्रास देण्यासाठी हे सगळं केलं, पण याची शिक्षा आजीला झाली असती, पण आज स्वानंदीनेच आजीचा जीव वाचवलेला आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.